श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची लीला खरोखरच खूप अगाध आहे. ज्या भक्ताने मनापासून स्वामींना हाक मारली त्या भक्ताच्या प्रत्येक हाकेला स्वामी धावून हे नक्कीच येत असतात, परंतु तेवढा विश्वास स्वामींवर असायला हवा. ज्या भक्तांचा स्वामींवर मनापासून आणि स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे त्या विश्वासामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही, कोणत्याही प्रकारचं म्हणजे स्वामी असे करतील का असे ज्या भक्तांना वाटत नाही, त्या प्रत्येक भक्ताने जेव्हा स्वामींना हाक मारलेले आहे त्या प्रत्येक हाकेला स्वामी धावून आलेले हे नक्कीच आहेत. असे भरपूर अनुभव आहेत की ज्या भक्तांना असे अनुभव आलेले आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींची भक्ती मनापासून करणे हे मात्र तेवढेच गरजेचे आहे. तुम्हा सर्वांना मनापासून मी एक गोष्ट सांगू इच्छिते, ती म्हणजे श्री स्वामी समर्थांची भक्ती करणं हे खूप सोपं आहे. कारण भक्ती म्हणजे भक्तीमध्ये एखादा भक्ताला कधीही येऊ शकतो. हे स्वामींच्या भक्तीमध्ये येणं खरोखरच खूप सोपं आहे, परंतु स्वामींच्या भक्तीमध्ये टिकून राहणं हे मात्र खूप अवघड आहे. कारण एखादा भक्त स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर त्याला स्वामींवर विश्वास ठेवणं हे खूप गरजेचे असते. कधी कधी काही भक्तांना ईश्वरावरती स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवता येत नाही, हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. त्याचबरोबर त्यांचा अहंकार देखील मध्ये आडवा येतो, स्वार्थ आडवा येत असतो. खूप काही अशी मानवाच्या शरीरामध्ये जी लक्षणं आहेत ती भक्तीपासून वंचित करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कधी मनापासून भक्ती, आपण एखादी गोष्ट हवी आहे म्हणून भक्तीमध्ये एखादा भक्त येत असतो, परंतु जेव्हा त्याची ती गोष्ट पूर्ण होते तेव्हा मात्र तो कधी त्या भक्तीपासून वंचित होऊन जातो हे त्या भक्तालाही समजत नाही. कारण तो भक्त हा स्वार्थापोटी त्या भक्तीमध्ये आलेला असतो. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचं क कर्म, त्याचं पुण्य खूप मोठं असतं. त्यामुळे त्याने थोडी भक्ती केली की त्याला त्या भक्तीचं फळ हे खूप चांगल्या प्रकारे मिळत असतं. परंतु जेव्हा तो भक्ती सोडून जातो ना, तर तेव्हा मात्र खूप खरोखरच खूप वाईट गोष्ट म्हणजे स्वामींना खूप वाईट वाटत असते की मी अशा भक्ताला मदत केली की तो भक्त स्वार्थापोटी माझ्या भक्तीमध्ये आला होता. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, पुन्हा मात्र त्या भक्तावरती कितीही वाईट वेळ आली आणि तो कितीही पुन्हा स्वामींच्या भक्तीमध्ये आला, जोपर्यंत तो सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याच्या इच्छा मात्र पूर्ण होत नसतात. त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जशी जमेल त्या पद्धतीने तुम्ही भक्ती करायची आहे, मोडकी तोडकी स्वामींची भक्ती करायची आहे. कारण स्वामी असे मन कधीच स्वामींना असं वाटत नाही की माझ्या भक्ताने माझी एका जागेवरतीच बसून भक्ती करावी, स्वामींचं असं मत कधीच नसतं. मित्र आणि मैत्रिणींनो, जसं तुम्हाला वेळ भेटेल त्या पद्धतीने तुम्ही स्वामींची भक्ती करायची आहे. आणि त्यात सर्वात साधी सोपी सेवा म्हणजे स्वामींचं नामस्मरण. श्री स्वामी समर्थ हा षडक्षरी मंत्र जो भक्त अहोरात्र प्रीतीने जपत असतो ना, त्या प्रत्येक भक्ताची मनोकामना हे साक्षात श्री स्वामी समर्थ पूर्ण करत असतात. कारण स्वामी असं दैवत आहे की एकदा जरी तुम्ही स्वामींचं श्री स्वामी समर्थ असं मनापासून नाव घेतलं तरी देखील स्वामी त्या प्रत्येक हाकेला धावून येत असतात. कारण स्वामींना सर्वात प्रिय हे श्री स्वामी समर्थ हा मंत्र आहे. त्यामुळे स्वामी म्हणतात की जिथे माझं नाव जप होईल तिथे मी नेहमी हजर असेल. त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना माझी एकच मनापासून विनंती आहे किंवा प्रत्येक व्यक्तीला माझी मनापासून एकच विनंती आहे की जरी तुम्हाला भक्ती करणं होत नसेल तरी देखील तुम्ही काम करत करत, प्रवास करत करत, ज्या स्त्रिया आहेत त्या घरातील कामे करत किंवा जॉब करणाऱ्या स्त्रिया प्रवास करत करत सुद्धा स्वामींचं नामस्मरण करू शकतात. ज्या वेळेस तुम्ही मनापासून स्वामींच्या नामस्मरणाला सुरुवात कराल ना, तेव्हा तुम्हाला त्या भक्तीचं फळ एवढं प्रचंड मिळेल की तुम्ही विश्वास सुद्धा ठेवू शकणार नाही. कारण स्वामी ही अशी दैवी शक्ती आहे की प्रत्येक भक्ताच्या मनोकामना ही पूर्ण करतच असतात. त्यामुळे जो भक्त मनापासून स्वामींच्या नावाचा जप करतो ना, तर त्या प्रत्येक भक्ताला स्वामी अनुभव हे शंभर टक्के देतच असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे तो अनुभव देखील खरोखरच खूप सुंदर अनुभव आहे. आणि आजचा जो अनुभव आहे तो एका पुण्यामध्ये राहणाऱ्या एका ताईंचा अनुभव आहे. तर त्या ताईंचं नाव पूनम प्रथमेश कविटकर आहे. तर त्या ताईंना खरोखरच खूप सुंदर म्हणजे त्यांच्यावरती एवढं मोठं संकट आलं आणि सर्वात प्रिय जर काय असेल तर मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक स्त्रीला सर्वात प्रिय काय असते तर ते म्हणजे आई आणि वडील. तर त्या जेव्हा एखाद्या मुलीच्या डोक्यावरचा आई आणि वडिलांची छत्रछाया हरवते ना, तर खरोखरच म्हणजे मुलांना किंवा मुलींना प्रत्येकाला सर्वात महत्त्वाचं आई आणि वडीलच असतात. तर त्यावेळेस जेव्हा त्या आई किंवा वडिलांची छत्रछाया हरवते किंवा ती छाया डगमगते किंवा आता काहीतरी वाईट घडणार आहे या गोष्टीचं जेव्हा ज्ञान येतं ना, तेव्हा खरोखरच खूप मोठे दुःख होत असते.
तर जेव्हा आपण एखाद्या देवाची भक्ती करत असतो त्या भक्तांना मात्र धीर असतो, त्या भक्तांच्या मनामध्ये एक विश्वास असतो, नाही माझे श्री स्वामी समर्थ आहेत, मला अजिबात सुद्धा घाबरण्याची गरज नाही, माझे स्वामी कधी सुद्धा मला एकटे सोडणार नाहीत, माझ्या प्रत्येक संकटामध्ये माझे स्वामी मला धावून येणार आहेत. आणि अशाच प्रकारचा विश्वास तेव्हाच निर्माण होत असतो जेव्हा तुम्ही मनापासून स्वामींची भक्ती करत असता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, चला तर मग या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार करून दाखवला की शेवटच्या क्षणी स्वामींनी चमत्कार केला आणि सर्व काही ताईंच्या आयुष्यामध्ये खरोखरच खूप व्यवस्थित झालं. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार करून दाखवला, चला तर जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी राहणारी पुण्याची आहे. माझे पूर्ण नाव हे पूनम प्रथमेश कविटकर आहे. ते मला ना खरोखरच स्वामींच्या सेवेचं एवढं वेड लागलं, एवढं वेड लागलं की मी स्वामींच्या सेवेमध्ये हरवून गेले. म्हणजे एवढं स्वामींची सेवा म्हटलं का नाही की खरोखरच कोणत्याही प्रकारचे टेन्शन नसतं, कोणत्याही प्रकारची काळजी नसते. जिथे आपण ईश्वराच्या चरणाशी आपलं सर्वस्व अर्पण करतो ना, तर तेव्हा प्रत्येक वेळी पावलोपावली ईश्वर आपल्या बरोबर असतात. आणि ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्यासाठी तर मला असं वाटतं की खरोखरच खूप मोठे पुण्य असावे लागते आणि मी तेवढीच पुण्यवान आहे, कारण स्वामींनी माझी निवड केलेली आहे ती म्हणजे त्यांची भक्ती करण्यासाठी. त्यामुळेच मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की मी स्वामींची भक्ती करते आहे आणि ते पण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची. त्यामुळे मला ना खरोखरच खूप अभिमान वाटतो. तर मी जेव्हापासून स्वामींच्या सेवेमध्ये आले, अगोदर माझ्या घरामध्ये खूप अडचणी होत्या. सुरुवातीला असं वाटायचं की काय करावं काय नाही, खूप टेन्शन देखील होतं. परंतु जशी मी स्वामींच्या सेवेमध्ये आले तसं आपोआपच माझ्या आयुष्यामधील टेन्शन खूप कमी होत गेलं. आणि माझी जी भक्ती होती तर माझी भक्ती हळूहळू चालूच होती. मी स्वामींच्या स्वामी चरित्र सारामृतमधील अध्यायांचं पठण करायचे, तारक मंत्र जपायचे, त्याचबरोबर स्वामींचं नामस्मरण देखील करायचे. अशी माझी जशी जमेल त्या पद्धतीने स्वामींची भक्ती चालू होती. आणि एके असं झालं माझं मा म्हणजे मला मी जिथे राहते तर ते ते पुण्यामध्ये आणि माझं माहेर जे आहे ते इंदापूर माहेर आहे. आणि माझ्या माहेरी जी घटना घडलेली आहे तर ती म्हणजे असं झालं होतं की माझे वडील हे खूप चांगले म्हणजे शरीराने आरोग्यदायी होते, धष्टपुष्ट होते. माझ्या वडिलांचं वजन नव्वद किलो होतं, म्हणजे शरीराने खूप चांगल्या प्रकारे होते. तर माझे दोन भाऊ आहेत. माझ्या वडिलांचं वय जास्त काही नाही, कारण घरातील मी मोठी मुलगी आणि माझ्यानंतरचे दोन भाऊ आहेत. तर माझ्या वडिलांचं वय हे सेहेचाळीस वर वर्ष सेहेचाळीस वर्ष माझ्या वडिलांचं वय. परंतु अचानकच काय झालं कोणास ठाऊक आणि ते आजारी पडले. आजारी पडल्यानंतर त्यांच्या हृदय म्हणजे हृदयामध्ये जेव्हा आम्ही दवाखान्यामध्ये घेऊन गेलो तर डॉक्टरांनी सांगितलं की यांच्या हृदयामध्ये ब्लॉकेज आहेत आणि यांचं हृदय काम करत नाही, म्हणजे काम करण्याचं प्रमाण हे खूप कमी कमी होत आलेलं आहे. तर त्यानंतर आम्ही दवाखान्यामध्ये म्हणजे अकलूजमध्ये जे इनामदार डॉक्टर आहेत त्या इनामदार डॉक्टरांच्या दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करण्यात आलं. आता मी एकुलती एक मुलगी आणि तुम्हा सर्वांना माहीत असेल की मुलीचं काळीज हे वडिलांसाठी, आई वडिलांसाठी खूप ओढत असतं. तर त्याच पद्धतीने मी इकडे होते, मला देखील खूप वाईट वाटत होतं, त्यामुळे मी पटकन माझ्या वडिलांकडे निघून आले. तर त्यांना आजारी ॲडमिट केलेलं आहे आणि एवढं म्हणजे अचानकच असं काय झालं, त्यामुळे मला देखील खूप मोठा धक्का बसलेला होता. आणि तेव्हा मी जेव्हा अकलूजमध्ये आले दवाखान्यामध्ये तर तिथे डॉक्टरांनी माझ्या वडिलांना ॲडमिट वगैरे करून घेतलेलं होतं. तर तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या हृदयाच्या शिरा ज्या आहेत ते ब्लॉकेज आहेत आणि हृदय खूपच कमी प्रमाणात काम करत आहे. तर त्यामुळे डॉक्टरांनी देखील म्हटले की इलाज जरी आपण ऑपरेशन वगैरे जर करायचं म्हटलं तरी देखील एवढं सक्सेसफुल ऑपरेशन होईल काही सांगता येत नाही, कारण हृदय हे फक्त पन्नास टक्के चालत आहे. तर त्यामुळे आम्ही सर्वजण घाबरून गेलो. तर आता करायचं तर करायचं काय, कारण डॉक्टरांनी देखील धीर सोडलेला होता. डॉक्टरांना असं वाटत होतं की पन्नास टक्के हृदय काम करत आहे आणि त्याचबरोबर ते देखील हळूहळू म्हणजे ते प्रमाण पन्नास टक्क्याहून देखील कमी प्रमाणात हृदय काम करत होतं. त्यामुळे डॉक्टर म्हणाले की जरी आपण ट्रीटमेंट वगैरे जरी करायला गेलो तरी देखील यांचं शरीर ट्रीटमेंटला रिस्पॉन्स देणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामध्येच हळूहळू असं झालं की जे लिव्हर होते त्या लिव्हरवरती देखील सूज आली आणि त्यामुळे त्यांचं लिव्हर देखील काम करणं कमी झालं. त्यामुळे जे काही शरीरामध्ये अन्न वगैरे अन्न पाणी जे जात होतं त्याचं देखील पचन व्यवस्थित होईना असं झालं. त्यामुळे त्यांना जुलाब होऊ लागले, त्याचबरोबर उलट्या देखील होऊ लागल्या, त्यांचं पूर्ण शरीरच बिघडलं गेलं. डॉक्टरांनी तर हात वर केले. डॉक्टर म्हणाले की यावरती आम्ही उपचार करू शकत नाही, तुम्ही पेशंटला घरी घेऊन जावा. आणि त्याचबरोबर कोणत्याही दवाखान्यामध्ये या गोष्टींचा उपाय होईना म्हटल्यानंतर आम्ही देखील सर्वांनी धीर सोडला आणि आम्ही इंदापूरमध्ये आम्ही घरी घेऊन आलो वडिलांना आणि म्हटलं की डॉक्टरांनी सांगितलं होतं की जेवढ्या दिवस तुम्ही यांची सेवा करू शकाल तेवढ्या दिवस तुम्ही सेवा करायची आहे. आता जे काही आहे ते परमेश्वराच्याच हातामध्ये आहे, जे काही चमत्कार करतील ते ईश्वरच करू शकतात. आता माझ्या हातामध्ये तर काही सुद्धा नाही, कारण यांचे शरीर हे ट्रीटमेंटला रिस्पॉन्स देत नाही. त्यामुळे सर्वांनीच धीर सोडला आणि वडिलांना घरी आणलं. घरी आणल्यानंतर आता कसं होतं की माझी जी आईची तब्येत होती ती म्हणजे आई एवढी चांगली म्हणजे बरी नव्हती की ती देखील वडिलांची काळजी घेऊ शकेल. आणि माझे दोन भाऊ होते ते देखील गवंडी काम करायचे, त्यामुळे त्यांना गावाच्या बाहेर जावं लागायचं. आणि घरी मग कोण तर आई. आई असल्यानंतर आई एवढी म्हणजे म्हणजे ती जरा साधारण होती, त्यामुळे तिला एवढी ती काळजी घेऊ शकत नव्हती. कधी कधी एखाद्या गोष्टीमध्ये जर ती विचार करायला लागली तर तशीच ती एका जागेवरती विचार करत बसायची. म्हणजे तिला आता हे काम आहे, यानंतर हे काम करायचं आहे, या अजिबात सुद्धा तिच्या लक्षातच येत नव्हतं. ती एकदम अशी म्हणजे काय तिला झालं होतं काहीच समजत नव्हतं. परंतु जेव्हा ती एखाद्या गोष्टीमध्ये हरवून जायची तर ती एकाच जागेवरती बसायची. त्यामुळे तिच्या विश्वासावरती तर वडिलांची काळजी सो करणं म्हणजे काळजी करेल हा विश्वासच नव्हता आणि ती तेवढी जिम्मेदारी घेण्याच्या योग्यतेची देखील नव्हते. त्यामुळे जे काही होतं ते सर्व काही माझ्यावरतीच होतं आणि माझा आधार म्हटलं तर फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ होते. दोन्हीही भाव कामावरती निघून गेल्यानंतर, कारण परिस्थिती, घरची परिस्थिती ही अशी होती की दोन्ही भावांनी काम केल्याशिवाय घर चालूच शकत नव्हतं. मग त्यांना देखील घरी ठेवून घर चालणार कसं, दोन वेळचं अन्न मिळ-, भेटणार कसं, त्याचबरोबर वडिलांच्या दवाखान्याचा देखील खर्च होता. त्यामुळे कोणताच पर्याय शिल्लक नव्हता. आणि त्याचबरोबर ते दोघे निघून जायचे, आईची अवस्था अशी आणि जे काही पाहायचं ते मलाच पाहावं लागायचं आणि माझा वेळ असं म्हणजे मला ते पाहवत नव्हतं, एवढा माझ्या वडिलांना त्रास होत होता. कारण प्रत्येक गोष्टी म्हणजे त्यांना त्रास, थोडं काय खायला घातलं तर जुलाब आणि उलट्या व्हायच्या. आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे जेवढा पेशंटला त्रास होतो त्या त्यापेक्षाही जास्त जी सेवा करणारे लोक आहेत त्यांना देखील त्रास होत असतो. तर या सर्व गोष्टींना मला बघू वाटत नव्हत्या, खूप वाईट वाटायचं त्यांची ती हालत. आणि त्यांचं वजन नव्वद किलो असून सुद्धा या आजाराने अगदी ते चाळीस किलो झाले होते, म्हणजे एवढे ते खराब झाले. अगदी तीन तीन चार चार दिवस पोटामध्ये अन्नाचा कण सुद्धा जात नव्हता. जेवढं काही आम्ही त्यांना चारायचो वगैरे तर तेवढं सर्व काही ते पोटातून जुलाब किंवा उलट्या होऊन बाहेर पडायचं. अशी एवढी गंभीर अवस्था होती की खूप वाईट वाटायचं, काय या गोष्टीवर करावं काही सुद्धा समजत नव्हतं. तर मग ज्या म्हणजे माझं स्वामींना तर हेच मागणं होतं की स्वामी माझ्या वडिलांना बरं करा, स्वामी काहीही करा पण माझ्या वडिलांना बरं करा. हीच मी स्वामींना फक्त प्रार्थना करायची की स्वामी तुम्ही फक्त माझा एकच आधार आहे, करता आणि करविता स्वामी तुझी एक नाता. त्यामुळे आता जे काही करायचं आहे ते फक्त स्वामी तुम्हीच करायचं आहे, ही मी प्रत्येक वेळी स्वामींना बोलायचे. आणि एके दिवशी तर माझ्या वडिलांना एवढा त्रास झाला, अगदी अंगाचा सापळा झाला होता, म्हणजे इतके बारीक ते झाले होते की या शरीरामध्ये फक्त आणि फक्त हाडं राहिलेली होती. त्यामुळे मला ते सहन होईना, कारण एखाद्या कोणत्याही गोष्टीचं लिमिट असतं, सहन करण्याची सहनशीलता असते. आणि खूप दिवस गेले परंतु मला वडिलांचा जो त्रास होता तो सहन होईनासा झाला. त्यावेळेस मी मात्र स्वामींना बोलायला सुरुवात केली की स्वामी काय ही माझ्या वडिलांची अवस्था केलेली आहे, एक तर तुम्हाला जर त्यांना म्हणजे व्यवस्थित करायचं नसेल तर तुम्ही घेऊन तरी त्यांना जा, नाहीतर नीटनेटकं त्यांना जीवनदान तरी द्या. आणि मला ना त्यांनी बोललेले, वडिलांनी बोललेले सर्व शब्द आठवायचे, कारण वडिलांचं वय काही जास्त नव्हतं, फक्त शेहेचाळीस वर्षांचे वडील होते, पण त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना आजारांनी एवढं त्यांना त्यांची वाईट परिस्थिती केलेली होती. आणि त्याचबरोबर त्यांची स्वप्न देखील खूप मोठमोठी होती, कारण त्यांना मुलांची लग्न करायची होती, घर बांधायचं होतं, नवीन घरामध्ये अशा असा रंग घराला द्यायचा होता, इथे हे झाड लावायचं होतं, तिथे ते झाड लावायचं होतं, असं त्यांचं नियोजन होतं. आणि जसजसं त्यांची परिस्थिती मला जी वाईट दिसत होती त्यामध्ये त्यांची स्वप्न देखील दिसत होते आणि त्यामुळे मला खूप वाईट वाटायचं की माझ्या वडिलांच्या वाट्याला हे काय दुःख आलेलं आहे. म्हणजे जन्माला येऊन त्यांनी एकही स्वप्न त्यांचं पूर्ण होऊ शकत नाही, यापेक्षा वाईट गोष्ट काय. म्हणून मी प्रत्येक वेळी स्वामींना कोसायचे की स्वामी माझ्या वडिलांना बरं करा तुम्ही, मा-, माझ्या वडिलांना खूप त्रास होत आहे. दररोज स्वामींना हेच मागणं आणि दिवसभर स्वामींचा जप, स्वामींचं नामस्मरण तोंडामध्ये असायचं आणि स्वामींना फक्त म्हणायचे की स्वामी तुम्ही ना माझ्या वडिलांना व्यवस्थित करा, एवढंच मागणं तुमच्या चरणाशी आहे आणि तुम्ही करता आणि करविता स्वामी, तुम्ही फक्त एकच नाथा. ही स्वामींना प्रत्येक वेळी प्रार्थना करायची, करता करविता स्वामी तुम्ही एकच असं आहे की तुम्ही जे काही कराल ते फक्त तुम्हीच करणारे आहेत आणि तुमच्यासाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही, तुम्ही प्रत्येक गोष्ट शक्य करणारे आहेत. त्यामुळे तुम्हाला ही माझ्या वडिलांना व्यवस्थित करणे ही काही तुमच्यासाठी अवघड नाही, तुम्ही एका चुटकीसरशी माझ्या वडिलांना व्यवस्थित करू शकता, परंतु माझं तुम्ही फक्त माझ्या वडिलांना व्यवस्थित करायचं आहे हेच माझं मागणं स्वामी तुमच्या चरणाशी आहे. हा मी स्वामींच्या पाठीच मी लागले की फक्त स्वामी माझ्या वडिलांना तुम्ही व्यवस्थित करा, हे मी पावलोपावली स्वामींना सांगू लागले. प्रत्येक श्वासाबरोबर स्वामींना विनवू लागले, एवढे विनवायचे एवढे विनवायचे की माझ्या तोंडाला कोरड पडायची, तरी देखील मी पाणी प्यायचे आणि फक्त स्वामी तुम्ही या आणि माझ्या वडिलांना व्यवस्थित करा एवढंच मागणं मी स्वामींच्या चरणाशी सतत मागायचे. आणि एके दिवशी असं झालं की मला वाटतं की माझ्या प्रयत्नाला यश आल्यागतच झालं. स्वामी माझ्या हाकेला धावून आले. कोणत्याही प्रकारची सेवा नाही, काही सुद्धा नाही. का म्हणजे खूप लोकांना असे प्रश्न पडतात की मला ही माझी ही गोष्ट करायची आहे, मला ही सेवा काय करावी लागेल सेवा, आणि त्यासाठी मग म्हणतात की मला या ही ही माझी इच्छा पूर्ण होण्यासाठी मला काहीतरी सेवा द्या. परंतु जिथे तुमची इच्छाशक्ती प्रबळ असते ना, जिथे तुमचा स्वामींवर विश्वास असतो ना, तिथे कोणत्याही सेवेची गरज नसते. तुमच्याजवळ साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ तुमच्या जवळ असतात, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही कशाचीही गरज नसते. फक्त तुम्ही स्वामींची भक्ती जेव्हा पा-, जेव्हापासून तुम्ही, अ, स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून करायला सुरुवात करता ना, तर तेव्हा प्रत्यक्षात स्वामी तुमच्या हाकेला धावून येत असतात. आणि नेमकं असंच माझ्या बाबतीत देखील झालं. ते म्हणजे एके दिवशी सकाळी सर्व काही कामे वगैरे माझे आटपले आणि मी वडिलांसाठी चहा वगैरे घेऊन गेले, चहा बिस्किट घेऊन गेले, तर धरून घेऊन जाता बाथरूमला किंवा, अ, घेऊन जावं लागत होतं. म्हणजे त्यांना जेवण करायला म्हटलं, थोडंसं काही चारायचं, ज्यूस वगैरे म्हटलं तरी देखील त्यांना उठवून बसवावं लागायचं. ते स्वतः काहीसुद्धा करू शकत नव्हते. ते वडील अचानकच व-, उठून बसले. तेव्हा मला एकदम आश्चर्य वाटलं की ते उठून बसले. मग मी त्यांना चहा बिस्किट दिलं. दिल्यानंतर मी म्हटलं की आज प्रकृती जरा सुधारलेली आहे, स्वामींची कृपा झालेली आहे, मी असं म्हटलं. त्यानंतर त्यांना चहा बिस्किट चारलं आणि त्यानंतर मग हळूहळू हळू त्यांची प्रकृती सुधारत गेली, कारण ते उठून बसल्यानंतर पुन्हा संध्याकाळी देखील ते उठून बसू लागले. हळूहळू त्यांनी पाय टेकवायला सुरुवात केली आणि कंप्लीट म्हणजे काही दिवसामध्येच, एक महिनासुद्धा गेला नाही आणि ते चालू लागले. अक्षरशः म्हणजे एवढं मोठी गोष्ट झाली जेव्हा त्यांच्या शरीरामध्ये हे बदल व्हायला लागले, हे सिम्पटम्स सिम्पटम्स तयार व्हायला लागले ना, तेव्हा खरोखरच एवढा म्हणजे एवढा आनंद होत होता प्रत्येक गोष्टीबरोबर. म्हणजे स्वामींना म्हणजे आनंद अश्रू डोळ्यातून येत होते. किती आभार स्वामींचे मानावेत आणि काय करावं हे देखील समजत नव्हतं. पण मी स्वामींना एवढी म्हणजे माझ्या डोळ्यातून आनंद अश्रू येत होते की स्वामी खरोखरच तुम्ही ना अशक्य हे शक्य करणारे स्वामी आहेत. आणि त्याबरोबर डॉक्टरांकडे पुन्हा मी घेऊन गेलो. डॉक्टरांनी तर हात टेकलेले होते. डॉक्टरांनी सांगितलं होतं कोणत्याही प्रकारे म्हणजे शरीर रिस्पॉन्स देत नाही औषधाला, त्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही. तर डॉक्टर देखील म्हणाले खरोखरच ही दैवी शक्ती आहे. असा चमत चमत्कार ना क्वचितच काही लोकांच्या बरोबर होत असतो आणि त्याच क्वचित लोकांच्याच मध्ये तुमचे वडील देखील आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी एवढा प्रचंड मोठा चमत्कार केलेला आहे. म्हणजे जिथे विज्ञान संपलं तिथे दैवी शक्तीने चमत्कार दाखवलेला आहे. खरोखरच माझ्या वडिलांची प्रकृती सुधारत गेली आणि हळूहळू ते स्वतःच्या पायाने देखील चालू लागले आणि जे त्यांना जुलाब उलट्या होत होत्या ते देखील आपोआपच थांबलं गेलं. काही सुद्धा नाही, कोणत्याही प्रकारे काही सुद्धा नाही, काही त्यांच्यावर म्हणजे सेवा वगैरे मी केली काही सुद्धा नाही, फक्त स्वामींना हाक मारली. आणि हा माझा विश्वास आहे की जेव्हा तुम्ही मनापासून स्वामींना हाक मारताना तेव्हा स्वामी तुमच्या प्रत्येक हाकेला धावून येत असतात. हा माझा विश्वास आहे, हा माझा अनुभव आहे की कोणत्याही प्रकारे सेवा न करता तुम्ही मनापासून स्वामींना हाक मारली आणि या हाकेला स्वामी धावून आले. आणि त्यानंतर माझे वडील पूर्णपणे व्यवस्थित झाले, पूर्णपणे व्यवस्थित झाले. आणि आत्ता जी मी तुम्हाला अनुभव सांगितलेला आहे या अनुभवाला कंप्लीट एक वर्ष झालेला आहे. मी तिथून माझ्या सासरी देखील आले. सासरी माझे काही महिने मी राहिले आणि आत्ता माझे वडील माझ्या घरी आलेले आहेत आणि माझ्याजवळ कितीतरी दिवस राहिलेले आहेत. खरोखरच म्हणजे तिथून एकटे प्रवास करून आलेले आहेत, कोणत्याही प्रकारे आधार नाही. जिथे त्यांना उठवून बसवण्यासाठी किंवा बाथरूमला जाण्यासाठी देखील त्यांना धरून घेऊन जावं लागत होतं, तिथे स्वामींच्या चमत्काराने ते स्वतःच्या पायावरती उभे राहिले. हा काही साधा चमत्कार व नाही, खरोखरच मित्र आणि मैत्रिणींनो हा विश्वासाचा चमत्कार आहे. आणि ब्रह्मांड नायक जिथे अशक्य हे शक्य करणारे स्वामी आहेत ना, त्या ब्रह्मांड नायकाचा चमत्कार आहे. आणि तुम्हा सर्वांना माहीत असेलच की स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. त्यामुळे जेव्हा तुम्ही मनापासून ईश्वराची भक्ती करताना तर तेव्हा स्वामी प्रत्येक हाकेला धावून येत असतात. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे ज्या भक्ताने स्वामींच्या भक्तीचा मार्ग निवडलेला आहे ना, तर खरोखरच त्या भक्ताच्या आयुष्य हे साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तारलेलं आहे. त्यामुळे आपण कधीच कोणत्याही भक्ताने ईश्वराची भक्ती करत असताना ही भक्ती केल्यानंतर मला फळ भेटेल का, हा ही सेवा केल्यानंतर मला फळ भेटेल का, अजिबात सुद्धा नाही, असा विचार करायचा नाही. स्वामींची प्रत्येक सेवा ही सर्वोच्च सेवा आहे. प्रत्येक सेवा, मग तुम्ही कोणतीही सेवा करा, स्वामींची ती सर्वात मोठी सेवा आहे. ती सेवा लहान किंवा मोठी यापेक्षा तुम्ही ते तय करू शकत नाही, तुम्ही हा निर्णय घेऊ शकत नाही की कोणती सेवा श्रेष्ठ आहे, कोणती सेवा कनिष्ठ आहे. तुमचा विश्वास ही सेवा तय करत असतो. तुमचा विश्वास किती ईश्वरावरती आहे हा ही निर्धारित करत असतो की सेवा कोणत्या पटीने किती तुम्हाला त्या सेवेचे फळ मिळू शकते. त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींनो, माझा अनुभव असा आहे की मी फक्त स्वामींना हाक मारली आणि माझे वडील मरणाच्या दारातून स्वामींनी परत आणले. ही खरोखरच साधी गोष्ट नाही, माझ्यासाठी खूप मोठी आहे. आणि वडिलांचे आई वडिलांचं प्रत्येकावरती छत्रछाया असणं हे देखील खूप मोठं आहे. आणि जिथे श्री स्वामी समर्थ आहेत ना, खरोखरच तिथे अशक्य असं काहीच नाही. फक्त विश्वास स्वामींवर असणे हे देखील खूप गरजेचे आहे. आणि हाच विश्वास मी तुम्हा सर्वांना हे यासाठीच मी अनुभव तुम्हा सर्वांना सांगितलेला आहे की मग कधीही तुम्ही कोणतीही सेवा करा, जेव्हा तुम्ही मनापासून सेवा करता आणि विश्वासाने सेवा करताना तुम्ही एकदा जरी स्वामींना हाक मारली ना तरी देखील स्वामी तुमच्या प्रत्येक हाकेला धावून हे नक्कीच येत असतात. आणि माझा जो अनुभव आहे ना, या अनुभवातून तुम्हा सर्वांना देखील हे समजलं असेल की मनापासून जरी तुम्ही हाक मारली ना तर स्वामी अशक्य हे शक्य करून दाखवतात. तर खरोखरच माझा अनुभव ना खरोखर मला तर असं वाटतं की मी एवढी भाग्यवान आहे, एवढी मी नशीबवान आहे की साक्षात स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली आणि माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही स्वामींनी व्यवस्थित केलेलं आहे. तर हाच माझा अनुभव होता. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या पूनमताईंचा अनुभव खूप सुंदर होता, अगदी काळजाला भिडणारा अनुभव होता. मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कधी काही घटना अशा घडत असतात की म्हणजे एकदम काळजावर घात होत असतो. कधी कधी एखादा ॲक्सिडेंट होतो किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीला काहीतरी दुर्घटना होत असते किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीला काहीतरी त्रास होतो ना, त्यावेळेस ना प्रत्येकाला काळजी वाटते ती त्या व्यक्तीची. परंतु जेव्हा आपला ईश्वरावरचा विश्वास असतो ना तर तेव्हा ना ईश्वर हे नेहमीच आपल्या भक्तांच्या हाकेला धावून येत असतात. आणि त्यावेळेस कधी कधी असं होत असतं की एवढ्या अडचणींनी एखादा व्यक्ती घेरलेला असतो की त्यावेळेस ना ईश्वराचं नाव घ्यायचं लक्षात येत नाही. बघा, कधी कधी असं होत असतं की एखादी क्रिटिकल केस असेल किंवा एखादी इमर्जन्सी असते, त्यावेळेस ना कधीच कोणाच्या लक्षात येत नाही की आपण स्वामींना हाक मारावी, स्वामींना आवाज द्यावा, की आपण ज्या देवाची भक्ती करतो त्या देवाला आवाज द्यावा, असं वाटत नाही, लक्षातच येत नाही कधी कधी. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराच्या भक्तीमध्ये खूप मोठी शक्ती असते. जरी तुम्ही नाही हाक मारली तरी देखील ईश्वर न हाक मारता देखील तुमच्या हाकेला धावून येत असतात. पण त्यासाठी तुमची भक्ती तेवढी श्रेष्ठ असायला हवी. तुमचा विश्वास स्वामींवर असायला हवा. तुम्ही हाक मारावी आणि मग स्वामींनी तुमच्या जवळ यावं असं कधीच नसतं, पण तुमची भक्ती मात्र तेवढी खूप मोठी असायला हवी. त्यावेळेस ना साक्षात श्री स्वामी समर्थ न हाक मारता सुद्धा तुमच्या जवळ येत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच मनापासून केलेली भक्ती कधीसुद्धा वाया जात नाही. मग तुमची कशी का भक्ती असेना, मोडकी तोडकी का भक्ती असेना, परंतु ईश्वराचं नाव घेणं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव, पूनम ताईंचा अनुभव खूप सुंदर होता, त्याचबरोबर काळजाला भिडणारा होता. तर क म्हणजे हा अनुभव ऐकताना देखील कुठे ना कुठेतरी माझ्या डोळ्यात डोळे माझे पाणी डोळ्यात पाणी आलं माझ्या. खरोखरच खूप सुंदर हा अनुभव होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या पूनम ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये जर आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून जर एखाद्या एखाद्याच्या मनामध्ये असं वाटलं की खरोखरच स्वामींची शक्ती खूप मोठी आहे आणि आपण देखील सेवा करावी, तर तुमचे आयुष्य धन्य झाले. एक अनुभव तुम्ही शेअर केला तर तुम्हाला स्वामी अजून खूप सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देता देणारच. आणि त्याचबरोबर आपल्या म्हणजे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत. प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे, कारण प्रत्येकावरती स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे आणि यासाठीच तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.